तर त्यांनाही खरं वाटत नव्हतं मी हरियाणा भाजप जिंकेल म्हटलं तर, कारण सगळे ओपिनियन पोल वगैरे. त्यांना म्हटलं मी सांगतो याचा अर्थ काय मी ओपिनियन पोल घेत नाही. मी म्हटलं जनतेच्या मनावर कशाचा प्रभाव पडू शकतो याचा अंदाज घेतो. आणि ज्या प्रकारे बांगलादेशमध्ये लाखापेक्षा जास्त हिंदू रस्त्यावर उतरले, हे बांगलादेशमध्ये कधी घडलं नव्हतं. त्याची प्रतिक्रिया आठवड्याभरात पश्चिम बंगालच्या सिलिगुडीमध्ये आली. त्यानंतर जवळजवळ दहा पंधरा दिवसामध्ये हिमाचल प्रदेशात जिथे दोन टक्के पण मुस्लिम लोकसंख्या नाही आहे, तिथे एक अनऑथराईज मशीद पाडायला दहा पंधरा हजार हिंदूंचा मॉब उतरला. या सगळ्या प्रतिक्रिया होत्या आणि त्या प्रतिक्रिया कशा होत्या ते समजून घ्या की एखादी कृती आपल्याकडून घडते आणि आपल्याला आपण चुकलो असं व्हायला नको होतं. म्हणजे रागावलेली आई एखाद्या पोराला आपल्या आपल्या पोराला मारते, थप्पड मारते, धपाटा मारते, पण तो जिव्हारी लागला तर डॉक्टरकडे हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर ते पोर रडत नाही एवढी आई रडते. त्या निवडणुकीत मोदी पराभूत झाले नाही, भाजप पराभूत झालं नाही, आपण पराभूत झालो ही पश्चात बुद्धी जी आहे त्याचा प्रभाव दिसेल. आणि आता निकाल लागल्यानंतर ते म्हणाले कमाल आहे आपकी. म्हटलं मी सायकोलॉजिकल विचार करतो, मानसिकतेचा विचार करतो. आणि बघा तुम्ही लोकसभेला हरियाणामध्ये चौसष्ट पॉईंट आठ पर्सेंट मतदान होतं, विधानसभेला सदुसष्ट पॉईंट नऊ पर्सेंट म्हणजे तीन पॉईंट वन पर्सेंट मतदान वाढलं, त्यांनी चमत्कार घडवला. त्यामुळे आपल्याला वाटतंय पण मोदी भाजप संघ काय करतील सोडून द्या, लोक काय करतील याचा विचार करा.